पोट कमी करण्यासाठी काही महत्त्वाचे व्यायाम. धनुरासन करून पोट डावीकडे व उजवीकडे रगडणे. पाठीवर झोपून कमरेतून वर उठणे. पायाच्या बोटांना हाताने स्पर्श करणे व परत पाठीवर पहुडणे व पटदिशी उठणे. प्रत्येक व्यायामाचे किमान 10 अंकी सेट 3 आवर्तने करून करा. Alternate leg raise. दोन्ही हात, एक एक पाय, पाठ आणि मान यथाशक्ती 30 अंशावरती वर उचलणे. जानुशिरासन. दीर्घ श्वास घेऊन खाली जाताना श्वास सोडत शीर गुडघ्याला लावणे. जितकं खाली वाकता येईल तितकं खाली वाकणे. दोन्ही हातांनी अंगठे पकडणे व कोपर जमिनीला लावण्याचा प्रयत्न करणे. वक्रासन. दंडासनात सरळ व सहज बसून विरुद्ध पाय गुडघ्यात वाकवून उभा करणे व विरुद्ध हात सर्पिलाकार पद्धतीने नेऊन पाऊलाच्या बाजूला ठेवणे.